टायगर ग्रुप भारत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष वस्ताद जालिंदर भाऊ जाधव आणि राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजी भाऊ जाधव यांच्या आदेशाने तसेच टायगर ग्रुप नाशिक शहर अध्यक्ष अर्जुन भाऊ काळे यांच्या मार्गदर्शनाखाली टायगर ग्रुप नाशिक जिल्हाध्यक्ष पैलवान प्रशांत भाऊ काळे यांचा अभिष्टचिंतन दिनाच्या निमित्ताने समस्त टायगर ग्रुप त्र्यंबकेश्वर तालुका यांच्या वतीने गरजूंना खिचडी वाटप करण्यात आलं. या प्रसंगी टायगर ग्रुप त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष विजूबाबा गोयर, उपाध्यक्ष गणेश भाऊ अंडे, नाशिक टायगर ग्रुपचे संदीप भाऊ बागुल, शहर अध्यक्ष सागरभाऊ पंजाबी, उपाध्यक्ष पवन लहांगे, संपर्क प्रमुख किरण काळे, शहर संघटक अक्षय खोलंबे, संदीप झोले, आकाश सोलंकी, सतीश पवार, विशाल पवार, शिवराम आहिरे आदी सदस्य उपस्थित होते. तसेच सर्व टायगर ग्रुप त्र्यंबक तालुका आणि मित्रपरिवाराच्या वतीने भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
टायगर, जय शिवराय. आज त्र्यंबकेश्वर तालुक्यामधून आज नाशिक जिल्ह्याचे आधारस्तंभ आमचे पैलवान प्रशांत भाऊ काळे यांच्या वाढदिवसानिमित्त त्र्यंबकेश्वर तालुक्यातील पदाधिकारी, सर्व सदस्य, कार्यकर्ते, मित्र सगळ्यांनी मिळून इथं खिचडी वाटपचा कार्यक्रम ठेवला होता आणि तो अति आनंदाने सगळ्यांनी पार पाडला. त्यानंतर आमचे टायगर ग्रुप त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष विजूबाबा गोयर, उपाध्यक्ष गणेश भाऊ आंडे, शहर तालुका अध्यक्ष सागर भाऊ पंजाबी, आशू भाऊ असे अनेक सर्व पदाधिकारी या ठिकाणी जमले होते आणि यांनी सर्वांनी हा कार्यक्रम एकदम आनंदाने चांगला साजरा केला. त्यामुळे त्यांचे सर्वांचे आभार आणि पैलवान प्रशांत भाऊ काळे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा त्र्यंबकेश्वर तालुक्यातर्फे. जय भीम.
शिवराय, जय भीम, जय टायगर. येत्या 4 सप्टेंबर रोजी आपले टायगर ग्रुप नाशिक जिल्हा अध्यक्ष प्रशांत भाऊ काळे यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त त्र्यंबकेश्वर टायगर ग्रुप तालुक्यातर्फे आम्ही एक छोटासा उपक्रम राबवला होता की गोरगरिबांना खिचडी वाटप. आणि त्या कार्यक्रमामध्ये आमच्या नाशिकहून संदीप भाऊ बागुल, सागर भाऊ पंजाबी, गणेश भाऊ आंडे, पवन लांगे.
Uttar Maharashtra News Network साठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.